राज्याच्या पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकारने केलेल्या विकास कामाचा आढावा सादर केला. धारावी झोपडपट्टी पुनर्विकासावर बोलताना ते म्हणाले, तुम्हाला आम्हाला चांगल्या घरात राहण्याचा अधिकार आहे, मग तेथील लोकांना नाही का?
म्हणाल त्याला एवढा टी डी आर दिला, त्याची मोनोपॉली होईल. टी डी आरला कॅपिंग नव्हतं, महायुती सरकारनं त्याला कॅप लावली. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची एकाची मोनोपॉली राहता कामा नये हा देखील निर्णय आपण घेतला. आणि आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष जी रेल्वेची जागा केंद्राकडून मिळाली तिथं प्रत्यक्ष भास्करराव, विजयराव काम सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष काम सुरू झालंय जी रेल्वेची जागा मिळाली. का त्याला विरोध करायचा? आपल्याला मोठमोठे बंगले पाहिजे, चांगली घरं पाहिजे, सगळं पाहिजे आणि त्यांनी खितपत पडायचं त्याच्यामध्ये. आता जर घरं झाली दीड लाख दोन लाख, त्या घरांमध्ये तिथे व्यवसाय करतायत, किती मोठी इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी, सगळे लोक रोजगार बघून बाहेरून बघायला लोक येतात, काय धारावी आहे. आता घरं झाल्यानंतर एक घर कमीत कमी एक कोटीचं होईल.
मतदानाआधी म्हणायचं मराठी मराठी मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं कोण रे तू, असं म्हणत त्यांनी ठाकरेंवर निशाणा साधला.
म्हणून मराठी मतदानाच्या आधी मराठी मराठी म्हणायचं मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं मराठी माणसाला कोण रे तू. आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे, असं आमचं नाही भूमिका. अरे त्याच्या मागं उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा तर सांगा. आणि म्हणून हे सगळे साटे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे.
मिठी नदीतील गाळ प्रकरणावरून सभागृहात जोरदार गदारोळ पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या मुद्द्यावर विरोधकांना थेट हल्ला चढवला. त्यांनी बॉलिवूड अभिनेता डिनो मोरियाच्या नावाचा उल्लेख करत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. डिनोने जर बोलायला सुरुवात केली असती तर लोकांचा मोरया झाला असता, असा टोला शिंदेंनी लगावला.
कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा, अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण येतं, आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला त्याला दिने त्याला त्या दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल.
बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं? मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली, कोणी कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं, कोणी त्यांना सुविधा दिल्या, हे सगळं आहे, हे सगळं आहे. आणि म्हणून मी यासाठी जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही, करू करू नये. आणि मी एवढंच सांगतो की करू क भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, हो कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथं पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे?
आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे, तेव्हा आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करू नका, असं त्यांनी विरोधकांना ठणकावून सांगितलं.
खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थ, स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहीत आहे. एवढं विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात. स्वय पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही तुम्ही एवढं विरोधी पक्षनेता, मंत्री सगळे राहिलेला आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं. आणि ह्याला बोलताना, आरोप करताना आरोप करताना असे आरोप करा की जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय.